काय चालू आहे भैया?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आहोत. Join R S S.
मंदिराच्या बाहेर करा ना तुम्ही या नोंदण्या. तुमची माई इथं कसं काय घालून राहिले तुम्ही? आर एस एसच्या नोंदण्या तुम्ही विद्यार्थ्यांना घेता काय तिकडं? त्यांना शिक्षण करू द्यायचं काय धार्मिक संघटनेमध्ये घ्यायचं त्यांना? हा, तुम्ही परमिशन कोणी दिली तुला? परमिशन कोणी दिली? ए, दाराच्या पा- येड्यावानी येड्यावानी करू नका तुम्ही.
कॅम्पस आहे भैया, सांगितलं लक्षात येतंय का?
याच्यानंतर कोणत्या बी कॉलेजच्या दरवाजावर तुम्ही दिसले नाही पाहिजे, सांगू राहिलो तुम्हाला. मंदिराबाहेर करा, म्हणायचंय करा. हे धार्मिक संघटन इथं चालू देणार नाहीये. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बनलेलं कॉलेज असतं, तिथं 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 येऊन तुम्ही धर्म शिकू नका त्यांना.
बस पुढं.
इथं तुम्ही दिसले नाही पाहिजे कुठं, सांगू लागलो तुम्हाला. शि- विद्यार्थ्यांसाठी काहीतरी काम करा. कॉलेजचे यांना परवानगी कसं काय देता यांना तुम्ही?
तुम्ही परमिशन दिली का तुम्ही? गेटच्या बाहेर बसले.
इथं उद्या टपरी टाकली टाकू देता का तुम्ही?
इथं प्रेमाइस येत नाही का?
हे टपरीपेक्षा घातक विष विकू लागले, माहिती का तुम्हाला?
नाही, इथं परवानगी नाही.
असं सांगा ना तुम्ही. तुम्ही म्हणाले काय तिकडे बसायला पाहिजे. तुम्हाला धार्मिक संघटन वाढवायचंय का इथं? ते म्हणजे कॉलेजने आम्हाला परमिशन दिली. यो यो कोण दिली का? काय नाही म्हणला तू?
गेटच्या बाहेर बसू शकतो.
टपरी लागन इथं दारू विकते, हे विष त्याच्याहून घातक विषय आहे. हे आर एस एस चा विष त्याच्याहून घातक. मग हे कस काय बसले इथं? हे बसले कस काय इथं? हे
हे इथून घेऊन जा तुम्ही तुमचं.
या देशामध्ये आर एस एस वर चार वेळेस बंदी आलेली सर. मी काय म्हणतो, चार वेळेस बंदी आलेली आहे आणि ते आर एस एस चं संघटन आम्ही वाढू देणार नाही.